आणि आपलं हे पवित्र चॅनल सबस्क्राइब करा देव म्हणतो जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवता तेव्हा तो तुमच्या समस्यांना चांगल्या भविष्यासाठी संधीमध्ये बदलू शकतो देवाने तुमच्यासाठी छान योजना आखल्या आहेत तुमची स्वप्नातील नोकरी मिळवणे खरे प्रेम किंवा काहीतरी आश्चर्यकारक साधने करणे यासर्जे तुम्हाला नेहमी हवे असलेले काहीतरी असू शकते परमेश्वर तुमचा लढाया लढायला आला आहे हंबीर रहा आणि त्याच्या साथ सांगोलपणा पहा त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि फक्त तुम्हाला जे समजते त्यावर अवलंबून राहू नका देव प्रत्येक वाईट चक्र तोडत आहे जे तुम्हाला मागे खेचत आहे तुम्ही स्वतंत्र भरपूर आणि यशाच्या नवीन काळात प्रवेश करत इच्छा आहे तो तुमच्यासाठी जे करतो ते फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या मुलांना आणि नातवंडांनाही त्याचा फायदा होणार आहे या ते तुम्हाला जीवनाचा नवीन स्तर बने दुःखाची जागा आनंदाने आशीर्वादसह हो, संघर्ष व चमत्काराने नुकसान करेल मला माहित आहे की तू काळजीक आहे पण बाळा तू एकटी नाहीस सर्व चिंता देवाला प्रार्थना दे तो तुम्हाला मदत उपचार आणि तुम्हाला जे आवश्यक आहे ते सर्व देईल बाळा तुझे दूर करायचे असते तर किमान पुरी श्रद्धेने हा पवित्र संदेश ऐकत रहा आणि होणारा चमत्कार तू स्वतः बोल लक्षात ठेवा माझ्या मुला मी नेहमी तुझ्या बरोबर आहे मी तो देव आहे जो तुझ्यावर प्रेम करतो तुला क्षमा करतो आणि तुला कधीही सोडत नाही माझ्या वचनांना लक्षात ठेवा आणि कायम माझ्यावर विश्वास ठेवा तुम्हाला अर्थ अडथळ्यांवर मात का करावी लागेल हे समजणे कठीण असले तरी नेहमी धीर धरण्याचे लक्षात ठेवा तुमची दृष्टी पूर्ण होण्याची वेळ जवळजवळ आली आहे तुमचा आत्मा शांत आणि तुमची शक्ती आणि चिकाटी अविनाशी आहे असा विश्वास ठेवून आव्हानांना तोंड द्या हे कधीही विसरू नका की तुमच्या समोर सर्व आव्हाने असूनही तुमच्यात एक, एक अतूट आत्मा आहे जो तुम्हाला पुढे नेत आहे या सत्याला तुमच्या आत पुनरावृत्ती होऊ द्या ते तुमच्या हृदयात दृढपणे रुजवा आणि त्यावर विश्वास ठेवा तुम्हाला येणारा प्रत्येक अडथळा तुम्हाला नवीन उंची गाठण्यात मदत करण्यासाठी काम करतो जीवन तुम्हाला तुमच्या स्वतःचा महान टेक्रे निर्देशित करत आहे हे सिकारा त्या पुढील 7 दिवसांमध्ये आनंदी योगायोग आणि सुखद आश्चर्यासाठी स्वतःला पहा तुमच्या आयुष्यातील अशा पहिल्या लक्षणीय प्रगती अपेक्षित आहे जी दीर्घ कालावधीसाठी अपूर्णा वाटली आहे येथे आठवड्यात आशीर्वाद प्रेम आणि चमत्कार भरपूर मिळणार आहे तुमची ऊर्जा जागृत करा आणि तुमच्या आत्मशी हसून हसा सकारात्मक आणि आत्मविश्वासाची वाहिनी उघडायची असेल तर तुमच्या सकाळच्या दिनचर्येत थोडा बदल करण्याचा विचार करा प्रेरित रहा सामर्थ्यवान रहा आणि तुमच्या आशीर्वाद आणि सामर्थ्य याची जाणीव ठेवा आपण शकता अशी सर्वात शक्तिशाली भेट आपण स्वतः असणे आणि आपण कोण आहोत पूर्णपणे स्वीकारणे समत्नाची तुमची इच्छा असनाचे पुष्टी करण्यासाठी मी समजण्यासाठी तयार आहे